या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मित्रांनो, जय माता दी. मित्रांनो, तुम्ही आज श्रीमद देवी भागवत पुराणातील अध्याय तिसरा श्रवण करत आहात. देवी भागवत पुराणातील तिसऱ्या अध्यायात एक विलक्षण प्रसंग वर्णिला आहे. राजा सुद्युम्न जो मूळतः स्त्री रूपात जन्माला आला होता, पण त्याच्या अखंड साधनेमुळे आणि जगदंबेच्या दिव्य कृपेने त्याला पुरुषतत्व प्राप्त झाले. ही कथा आपल्याला दाखवते की जगदंबा ही इच्छांच्या पलीकडे जाऊन साधकाला त्याच्या जीवनातील सर्वात मोठा वरदान प्रदान करते. आज आपण जाणून घेणार आहोत देवी भागवत पुराणातील हा अद्भुत प्रसंग, जो आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि मातृशक्तीचं सामर्थ्य शिकवतो. हे प्रिय साधकांनो, हा अध्याय श्रवण केल्याने अपूर्णत्व नाहीसे होते. जसं सद्दुम्न्याला मूळतः स्त्री रूपात जन्माला आला होता, पण देवीच्या कृपेमुळे त्याला पुरुषतत्व प्राप्त झालं. त्याचप्रमाणे भक्ताच्या जीवनातील जे काही अपूर्ण आहे ते देवीच्या कृपेमुळे परिपूर्ण होतं, इच्छा पूर्ण होतात. ही कथा ऐकल्याने साधकाच्या मनातील शुद्ध आणि सत्य इच्छांची पूर्तता होते. जगदंबा ही सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. साधकांनो, हा अध्याय श्रवण केल्याने आत्मविश्वास आणि धैर्य प्राप्त होतं. देवीची कृपा मिळाल्याने साधकाला कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची शक्ती मिळते. अध्यायाच्या श्रवणाने कुटुंबात सुख शांती नांदते. कथेचे श्रवण घरात सौभाग्य, संतती सुख आणि समृद्धी आणते. या कथा श्रवणाने भक्ती दृढ होते. सद्दुम्न्याप्रमाणेच भक्ताचं मन देवीच्या चरणी अढळ होतं. ही कथा जे भक्त श्रद्धेने ऐकतात त्याचं जीवन अपूर्णतेतून परिपूर्णतेकडे जातं. जगदंबेच्या कृपेने सर्व मनोकामना सिद्ध होतात आणि साधकाला आत्मबल, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. म्हणूनच मित्रांनो, हा अध्याय शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. चला तर या अध्यायाला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्रीमद देवी भागवताच्या महिमा संदर्भात राजा सुद्युम्नची कथा, देवी भागवत पुराणातील अध्याय तिसरा तुम्ही श्रवण करत आहात. सूत म्हणाले, हे ऋषीगण, आता आणखी एक कथा ऐका, ज्यामध्ये या देवी भागवताची महानता वर्णन केली आहे. एकदा कुंभयोनी लोपामुद्रेचे स्वामी महर्षी अगस्त्य कुमार कार्तिकेयाकडे गेले. त्यांची योग्य पूजा केली आणि त्यांना विविध प्रश्न विचारले. भगवान कार्तिकेय यांनी त्यांना दान, तीर्थयात्रा आणि व्रताच्या महानते ब महानतेने भरलेल्या अनेक कथा सांगितल्या.
त्यांनी वाराणसी, मणिकर्णिका, गंगा आणि इतर अनेक पवित्र स्थळांची महानता तपशीलवार वर्णन केली. जेव्हा अगस्त्य ऋषींनी हे ऐकले तेव्हा ते खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पुन्हा एकदा सर्वात तेजस्वी तरुण कार्तिकेय यांना जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. अगस्त्य म्हणाले, हे तारकारिपू, हे प्रभू, हे प्रभू, मला देवी भागवताचे महात्म्य आणि ते ऐकण्याची पद्धत देखील समजावून सांगा. श्रीमद देवी भागवत म्हणून ओळखले जाणारे पुराण हे सर्व पुराणामध्ये सर्वोत्तम आहे. ते तिन्ही लोकांची आई असलेल्या शाश्वत देवीचे गौरव करते. कार्तिकेय म्हणाले, ब्रह्मा, श्रीमद देवी भागवताचे महात्म्य सविस्तरपणे कोण वर्णन करू शकेल? मी आता ते थोडक्यात सांगेन, कृपया ऐका. बोला अंबे मात की जय, भवानी मात की जय. विश्वाची शाश्वत देवी जी खऱ्या आनंदाची मूर्ती आहे आणि आनंद आणि मुक्ती प्रदान करते, ती या पुराणात वास करते. म्हणून हे ऋषी, हे श्रीमद देवी भागवत म्हणजे विश्वाच्या त्या देवीची वाक्यपटू मूर्ती आहे, ज्याच्या वाचनाने आणि श्रवणाने या जगात काहीही दुर्मिळ नाही. विवस्वानाला एक मुलगा होता ज्याचे नाव श्रद्धादेव होते. त्याला मूलबाळ नसल्याने राजा श्रद्धादेवाने ऋषी वशिष्ठ यांच्या परवानगीने आपल्या मुलासाठी यज्ञ केला. मग मनु श्रद्धादेवाची पत्नी श्रद्धाने यज्ञाच्या होताला प्रार्थना केली, हे ब्राह्मण, मला कन्या मिळावी म्हणून काही उपाय करा. म्हणून होताने मनात मुलगी होण्याच्या संकल्पाने यज्ञ केला आणि त्याच्या विरुद्ध हेतूने एका मुलीचा जन्म झाला. तिचे नाव इला ठेवण्यात आले. यानंतर आपल्या मुला मुलीला पाहून दुःखी झालेला राजा श्रद्धादेव गुरु वशिष्ठांना म्हणाले, हे प्रभू, तुमच्या पुत्रप्राप्तीच्या संकल्पाविरुद्ध ही मुलगी कशी निर्माण झाली? हे ऐकून महर्षी वशिष्ठांनी ध्यान केले आणि यामध्ये होताचा दोष जाणून इलाला आपला पुत्र बनवण्याच्या इच्छेने ते देवाच्या आश्रयाला गेले. ऋषीच्या तपस्येच्या बळावर आणि भगवंताच्या कृपेने सर्व लोकांच्या उपस्थितीत इला एका मुली मुलीतून पुरुषात रूपांतरित झाली. यानंतर गुरु वशिष्ठांनी त्यांचे पूर्णपणे अनुष्ठान केले आणि त्याचे नाव सुद्युम्न ठेवले. हे मनुपुत्र सुद्युम्न सर्व ज्ञानाचा स्रोत बनला, जसा समुद्र सर्व सर्व नद्यांचा स्रोत आहे. काही काळानंतर सुद्युम्न मोठा झाला आणि एके दिवशी सिंधू प्रदेशातून घोड्यावर स्वार होऊन तो शिकारीसाठी जंगलात गेला. राजकुमार सुद्युम्न आपल्या साथीदारासह एका जंगलातून दुसऱ्या जंगलात भटकत होता आणि योगायोगाने त्या हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या जंगलात पोहोचले. तिथे एकेकाळी भगवान शिव सर्वोच्च देव त्यांच्या पत्नी अपर्णा यांच्यासोबत आनंदाने राहत होते.
त्याच क्षणी भगवान शिवाच्या दर्शनाच्या इच्छेने ऋषी तेथे आले आणि त्यांना पाहून पार्वती लाजली. मग शिव आणि पार्वती प्रेमात पडले. हे पाहून ज्या ऋषींनी उत्तम व्रत केले होते ते तेथून परतले आणि वैकुंठधामाला निघाले. त्यानंतर आपल्या प्रिय पत्नीला प्रसन्न करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने त्या जंगलाला शाप दिला आणि म्हटले की आजपासून जो कोणी या जंगलात प्रवेश करेल तो स्त्री होईल. तेव्हापासून पुरुषांनी जंगलात आणे जाणे बंद केले आणि योगायोगाने सुद्युम्न जंगलात पोहोचताच त्याचे एका सुंदर स्त्रीमध्ये रूपांतर झाले. सुद्युम्न आपल्या सर्व अनुयायांना पुरुषांपासून महिलांमध्ये आणि घोड्यापासून घोडीमध्ये रूपांतरित झालेले पाहून आश्चर्यचकित झाला. आता ती सुंदर तरुणी जंगलात भटकू लागली. एकदा ती बुद्धांच्या आश्रमाजवळ आली. भरदार आणि भव्य स्तन, बिल्वा फळासारखे लाल ओठ, दरीच्या कमळासारखे पांढरे दात, सुंदर चेहरा आणि कमळाच्या फुलासारखे डोळे असलेली ती सुंदर तरुणी पाहून भगवान बुद्ध, ज्यांचे शरीर कामदेवाच्या बाणांनी विदीर्ण झाले होते, ते तिच्यावर मोहित झाले. सुंदर भुवया असलेली ती सुंदर तरुणी चंद्रपुत्र चंद्रपुत्राच्या प्रेमात पडली आणि बुद्धांच्या सहवासाचा आनंद घेत त्याच्या आश्रमात राहू लागली. हे महान ऋषी अगस्त्य, काही काळानंतर बुद्धांना त्या तरुणीपासून पुरुरवास नावाचा मुलगा झाला. अशा प्रकारे अनेक वर्ष बुद्धांच्या आश्रमात राहणे. काही वेळानंतर तिला तिचा भूतकाळ आठवला आणि ती दुःखी होऊन आश्रम सोडला. यानंतर गुरु वशिष्ठांच्या आश्रमात पोहोचून तिने त्यांना नमस्कार केला आणि संपूर्ण कहाणी सांगितल्यानंतर पुरुषतत्व प्राप्त करण्याच्या इच्छेने तिने त्यांचा आश्रय घेतला. या सर्व गोष्टी शिकल्यानंतर वशिष्ठ कैलास पर्वतावर गेले आणि विहित विधीनुसार भगवान शिवाची पूजा केल्यानंतर अत्यंत भक्तीने त्यांची स्तुती करू लागले. वशिष्ठ म्हणाले, मी भगवान शिव, भगवान शिव, भगवान कपार्दी, गिरिजाचे अर्धे अंग आणि चंद्राचा मुकुट यांना वारंवार नमस्कार करतो. हे मृदू सुख देणाऱ्या कैलासवासी, निळ्या गळाचे, तुझ्या भक्तांना सुख आणि मुक्ती देणाऱ्या मी तुला नमस्कार करतो. शिवस्वरूप शरणागत भयहारी वृषभ भवन शरण देणाऱ्या परमात्म्याला मी नमस्कार करतो. मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश, वरदान देणारे परमदेव आणि सृष्टी पालनपोषण आणि सहार या स्वरूपात असलेल्या त्रिपुरारींना नमस्कार करतो. यज्ञरूप आणि पुरोहितांच्या फळांच्या दात्याला वारंवार नमस्कार केला जातो. सूर्य, चंद्र आणि अग्नीच्या रूपातील त्रिनेत्र असलेल्या गंगाधर, मी तुला नमस्कार करतो. जेव्हा महान ऋषी वशिष्ठांनी अशा प्रकारे भगवंताची स्तुती केली, तेव्हा विश्वाचे स्वामी भगवान शिव लाखो सूर्यासारखे तेज घेऊन नंदी नदीवर प्रकट झाले.
तीन नेत्र असलेले आणि चांदीच्या पर्वतासारखी शक्ती असलेले भगवान चंद्रशेखर त्यांच्या आश्रयाला आले. महान ऋषी वशिष्ठांची खूप प्रसन्न होऊन बोलले. भगवान म्हणाले, हे विप्रर्षी, तुम्हाला जे हवे आहे ते मागा. आध्यात्मिक गुरु वशिष्ठ यांनी हे सांगितले तेव्हा त्यांनी त्यांना नतमस्तक होऊन इलाकीच्या पुरुषत्वाची प्राप्ती व्हावी म्हणून प्रार्थना केली. यानंतर भगवान शिव यांनी प्रसन्न होऊन सर्वोत्तम ऋषी वशिष्ठांना सांगितले की ती एक महिना पुरुषाच्या रूपात आणि एक महिना स्त्रीच्या रूपात राहील. अशा प्रकारे भगवान शिवाकडून वरदान मिळाल्यानंतर महान ऋषी वशिष्ठ यांनी विश्वाची देवी पार्वतीला, जी त्यांना वरदान देण्यासाठी नेहमीच उत्सुक असते, त्यांना नमस्कार केला. लाखो चंद्राच्या तेजाने आणि सुंदर हास्याने देवीची पूजा केल्यानंतर वशिष्ठांनी शाश्वत पुरुषत्व प्राप्त करण्याच्या इच्छेने भक्तीने तिची स्तुती करण्यास सुरुवात केली. हे देवी, हे महादेवी, भक्तावर दया करणाऱ्या या देवी, तुला नमस्कार असो. हे सर्व देवांचे आराध्य रूप आणि अनंत गुणांचे भांडार, तुला आशीर्वाद मिळो. हे देवी, हे शरणागतावर प्रेम करणाऱ्या, मी तुला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. हे दुःख दूर करणाऱ्या, हे दुष्ट राक्षसाचा नाश करणाऱ्या देवी, तुझा जय असो. हे भक्तीने प्राप्त होणाऱ्या देवी, हे महामाया, हे विश्वाची देवी, हे मृत्यूसागर पार करण्यासाठी नावेच्या रूपातील कमळाच्या चरणी तुला नमस्कार. तुमच्या कमळ चरणाची सेवा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश सारख्या देवांना विश्वाची निर्मिती, देखभाल आणि संहार करण्याची शक्ती मिळते. हे देवी, चार पुरुषार्थाची दाता, तू प्रसन्न हो. हे देवी, तुझी स्तुती करण्यास कोण सक्षम आहे, म्हणून मी तुला फक्त नमस्कार करतो. जेव्हा महान ऋषी वशिष्ठ यांनी अशा प्रकारे त्यांची भक्तिपर स्तुती केली तेव्हा देवी नारायणी भगवान दुर्गा तात्काळ प्रसन्न झाल्या. मग भक्तांचे दुःख दूर करणारी महादेवी ऋषी वशिष्ठांना म्हणाली, हे ऋषींनो, तुम्ही सुद्युम्नाच्या घरी जाऊन भक्तीने माझी पूजा करावी. हे ब्राह्मणामध्ये श्रेष्ठ, नऊ दिवसात सुद्युम्नाला श्री भा श्रीमद्देवी भागवत परमपुरुषोत्तम भगवंताचे पुराण ऐकावे, जे मला आनंद देईल. फक्त ते ऐकून त्याला कायमचे पुरुषत्व प्राप्त होईल. असे बोलून देवी पार्वती आणि भगवान शिव अदृश्य झाले. दुर्गा देवीला नमस्कार केल्यानंतर वशिष्ठ आपल्या आश्रमात परतले. त्यांनी सद्युम्नला बोलावून दुर्गा देवीची पूजा करण्याची आज्ञा दिली. अश्विन महिन्याच्या शुभ पंधरवाड्यात भाग्य देवतेची धार्मिक पूजा केल्यानंतर वशिष्ठांनी नवरात्रीसाठी विहित विधीनुसार भाग्यदेवतेचे पुराण श्रीमद भागवत देवी राजाला वाचवले. अमृत समान श्रीमद देवी भागवताचे पुराणाचे भक्तिपूर्वक ऐकल्यानंतर आणि त्याचे आध्यात्मिक गुरु वशिष्ठ यांची पूजा आणि प्रणाम करून सद्युम्नचे कायमचे पुरुषतत्व प्राप्त केले. महान ऋषी वशिष्ठांनी सद्युम्नला राजा म्हणून राज्याभिषेक केला आणि तो प्रजेला आनंदी ठेवून पृथ्वीवर नीतिमत्तेने राज्य करू लागला.
सद्युमाने उत्तम दान मिळवण्यासाठी विविध प्रकारचे भौतिक यज्ञ केले. शेवटी आपल्या पुत्रांना राज्य सोपवून सद्युम्नाने देवतांचे निवासस्थान प्राप्त केले. हे विप्रो, मी तुम्हाला देवीचा इतिहास सांगितला. जर कोणी हे श्रीमद्देवी भागवत शुद्ध भक्तीने वाचले किंवा ऐकले तर भाग्यदेवतेच्या कृपेने तो या जगात त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि शेवटी भाग्यदेवतेच्या सालोक्याच्या परम सत्य स्वरूपाची प्राप्ती करेल. श्री स्कंद पुराणातील मनसाखंडातील श्रीमद्देवी भागवताचे हे महात्म्य आहे. हा तिसरा अध्याय येथे संपूर्ण झाला आहे, ज्याचे शीर्षक आहे पुरुष तत्वाच्या प्राप्तीचे वर्णन. हे प्रिय साधकांनो, राजा सुद्युम्नाची कथा आपल्याला शिकवते की देवीच्या चरणी शरण गेल्यास जीवनातील कोणत्याही मर्यादा, कोणतेही अपूर्णत्व दूर होऊ शकतं. जगदंबा केवळ देहात परिवर्तन घडवत नाही, तर भक्ताच्या हृदयात आणि मनात आणि तसेच आत्म्यात नवतेज निर्माण करते. म्हणूनच आपण जर श्रद्धा, संयम आणि भक्तीने आदिशक्तीची उपासना केली तर ती आपल्या जीवनात अशक्यही शक्य करून दाखवते. जय माता दी.